Solapur जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणानं शंभरी पार केल्यानंतर उजनी धरणातून पूर नियंत्रणासाठी भीमा नदीच्या पात्रामध्ये सातत्यानं विसर्ग सोडण्यात येतोय. हा विसर्ग सातत्यानं वाढतोय. दुपारी 3 वाजताची अपडेट आपण पाहिली तर उजनी धरणातून 1,10,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत होता. तसेच वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत होता. त्यावेळेस 3 वाजताची अपडेट पाहिली आपण तर धरण 101.56% इतकं भरलं होतं. मात्र दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग तब्बल 2,08,449 क्युसेक्स इतका विसर्ग झाल्यामुळं पूर नियंत्रणासाठी उजनी धरण व्यवस्थापकाकडून सातत्यानं पाणी सोडण्यात येते. त्याचा परिणाम म्हणून 5 वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 1,25,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येतोय. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी खबरदारी घेण्याचं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. त्यामुळं नदीकाठी जे काही लोक असतील त्यांनी आपलं वीज साहित्य असेल, मोटरी असतील त्या नदीपासून दूर ठेवाव्यात. तसेच नदीच्या पात्रामध्ये कोणी जाऊ नये असंही आवाहन प्रशासनाच्या वतीनं लोकांना या ठिकाणी करण्यात येत आहे. याचा परिणाम म्हणून पंढरपूरमधील ज्या काही व्यासनारायण झोपडपट्टी असतील त्या ठिकाणच्या लोकांचं स्थलांतर करण्याची सुरुवात झाली आहे. तुर्तास पुणे येथील पाऊस थांबल्यामुळं सध्या विसर्ग हा दौंडचा कमी होईल अशी शक्यता या ठिकाणी निर्माण होते. उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.